Lok Samachar चोवीस तास, पवई एन्काउंटर. समाचार चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. पहा मुंबईतील एका अत्यंत महत्त्वाच्या घटनेचा ब्रेकिंग रिपोर्ट. घटनेची माहिती: मुंबईतील पवई आर ए स्टुडिओ येथे ऑक्टोबर तीस रोजी सतरा मुलांसह एकोणीस लोकांना बंधक बनवले गेले. आरोपी रोहित आर्याने स्वतःला आणि मुलांना आग लावण्याची धमकी दिली होती, ज्यामुळे मोठा धोका निर्माण झाला होता. पोलीस कारवाई: पोलिसांनी तत्परता दाखवत संघटितपणे प्रवेश केला आणि केवळ पस्तीस मिनिटांत सर्व बंधकांना सुखरूप बाहेर काढले. मात्र याच दरम्यान आरोपी रोहित आर्या याला ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात पोलिसांच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. वाद आणि आरोप: आता या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. एका वकिलाने थेट न्यायालयात हे फेक एन्काउंटर, खोटा चकमक असल्याचा दावा करत F I R F I R दाखल करण्याची मागणी केली आहे. पुढील तपास: या संवेदनशील प्रकरणाचा तपास आता मुंबई क्राईम ब्रँचकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलिसांची भूमिका आणि आरोपीचे हक्क या दोन्हीबाबत चौकशी होणार आहे. पवईतील या धडधान्याच्या ऑपरेशनमध्ये सतरा मुलांबरोबरची संकटग्रस्त वेळ आणि एक एन्काउंटर यावर समाजात चर्चा सुरू आहे. माहितीसाठी पाहत रहा लोकसमाचार चोवीस तास. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.